कान, नाक, घसा याच्याशी संबंधित एक गोष्ट आहे सर आपल्या इकडे खूपच आहे, ती म्हणजे घोरणे. सो हा आजार आहे, हे नैसर्गिक आहे आणि असं पण म्हटलं जातं की जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यात जरा घोरण्याचं प्रमाण जास्त असतं. सो याच्याबद्दल काय सांगाल?
घोरणं हा प्रकार लहान मुलांच्यातही असतो, ॲडल्ट्समध्ये असतो आणि वृद्धांच्यातही असतो.
हां.
लहान मुलांच्यातलं जे घोरणं असतं ते मगाशी मी जे सांगितलं तुम्हाला की तीन ते नऊ वर्षाच्या मुलांच्यामध्ये ॲडिनॉइडची ग्रंथी वाढली असेल तर त्यामुळे तोंड उघडं राहतं आणि तोंडात त्यामुळे श्वास घ्यावा लागतो आणि मग त्यामुळे ते नाकाच्या मागच्या बाजूची जी जागा असते त्याला नेझोफॅरिंक्स म्हणतात, ते ब्लॉक झालं की त्यापासून मुलं घोरायला लागतात.
हं. हां, म्हणून तो घुरघुरल्यासारखा आवाज येतो. हां.
ते ॲडिनॉइड काढल्यानंतर आणि एअरवे क्लिअर केला की लहान मुलांचं घोरणं निघून जातं, तो काय फारसा प्रॉब्लेम येत नाही, मुलांची तब्येत चांगली होते.
ओके. हं, हं.
आता घोरणं आपण जे म्हणतो की जो प्रॉब्लेम आहे हा खरोखर मोठा प्रॉब्लेम आहे. घोरण्यातून बऱ्याच वेळेला बरेच घटस्फोट झालेले आहेत, जे युरोपमध्ये किंवा अमेरिकेमध्ये नुसत्या घोरण्यावरून नवरा बायकोंचे घटस्फोट झालेत, कारण त्याचा एकमेकाला त्रास होतो आणि ते एकत्र राहू शकत नाहीत आणि त्यांनी घटस्फोट घेतलेले आहेत. त्यासाठी आता दोन चार उपाय असतात. एक तर घो घोरणं होतं कोणाला, तर एक तर जे ओबेज असतात, स्थूल लोक असतात, त्यांच्यामध्ये घोरणं जास्त असतं.
हं. हं.
कारण एक तर त्यांच्यामध्ये तीन ते चार प्रकार असतात की ज्यामुळं घोरणं होतं. एक तर इथे जी मॅन्डिबल जे बोन असतं त्याच्या खालची जी ही ही जागा असते, चरबी असते, ही चरबी त्यांची खूप वाढलेली असते, त्याला आम्ही डबल चिन म्हणतो.
हं. हां. हो.
म्हणजे असं जर तुम्ही केलं तर त्यांची इथं असं ते मांस आलेलं असतं, ते आलं की तो असा ह्या सगळा सुजलेला असतो आणि त्याच्यामुळं मग मॅन्डिबल आणि घसा असा वर सरकला जातो थोडा, ते एक कारण असतं.
हं. हा पूर्णच भाग असा फुगलेला असतो. हां. हं.
दुसरं, त्या लोकांची जीभ जाड असते.
हं.
तिसरी गोष्ट, त्यांच्या नाकाचं हाडसुद्धा थोडंसं वाकडं असतं.
ओके.
तर नाकाचं हाड वाकडं असणं, जीभ मोठी असणं, घशाच्या मागची जागा नेझोफॅरिंक्स स्मॉल असतं आणि हे डबल चिन असणं, या चार पाच गोष्टी असतील की तो पेशंट घोरणारा असतो.
डबल चिन. हं.
माझ्या ओपीडीत पेशंट आला आणि तो पेशंट बघितला की मला काहीही न विचारता लक्षात येतं की हा ओ एस एचा पेशंट आहे.
बरोबर.
ओ एस ए म्हणजे ऑब्स्ट्रक्टिव्ह sleep apnea, की ज्याला आपण घोरणं म्हणतो.
ओके.
आणि ह्या पेशंट्समध्ये घोरण्याचं प्रमाण जास्त असतं आणि युजली ते रात्री ज्या वेळेला झोपतात सुपाईन पोझिशनमध्ये, म्हणजे उताणं झोपतात, त्यावेळेला तोंड वरती असतं आणि ते झोपल्यानंतर बऱ्याच वेळा ती जीभ आत पडते आणि जीभ आत पडल्यानंतर तोंड उघडं राहतं आणि मग ते घोरायला लागतात.
हं. हं.
त्यामुळे ह्या पेशंट्सनी केव्हाही लेफ्ट लॅटरल किंवा राईट लॅटरल एका कुशीवर, उजवीकडं किंवा डावीकडं झोपणं योग्य असतं.
हां.
म्हणजे ती जीभ आत पडत नाही, जेणेकरून ते श्वास घेऊ शकतात आणि इतरांनाही सुखकारक होतं.
हं.
हे एक कारण आहे. आता ह्याच्यावरची जर ट्रीटमेंट म्हटली तुम्ही तर ट्रीटमेंट बऱ्याच असतात. पहिल्यांदा पेशंटचं काउन्सिलिंग करणं, त्याला वजन कमी करायला लागणं, वजन कमी करायला सांगणं, लाईफस्टाईल चेंज करणं, ऑइली पदार्थ कमी खाणं, सिगरेट दारूचं प्रमाण कमी करायला लावणं हे अतिशय महत्त्वाचं असतं.
हं, हं.
त्यानंतर सवड तेवढ्यानी समजा कमी होत नसेल तर त्यावर काही ऑपरेशन्स असतात, परंतु ती ऑपरेशन्स थोडीशी कॉम्प्लिकेटेड असतात आणि त्यातून सगळे शंभर टक्के रिझल्ट्स मिळतील असं नसतं.
ओके.
म्हणजे जेणेकरून त्यांच्या श्वासनलिकेचा मार्ग मो थोडासा क्लिअर होईल, जागा जास्त मिळेल, अशा प्रका प्रकारची ती ऑपरेशन्स असतात.
हं, हं, हं. ओके.
नाकाचा हाड जर वाकडा असेल तर नाकाचा हाड सरळ केलं तर बऱ्याच वेळा श्वास घ्यायला क्लिअर होतं आणि त्यातून घोरणं कमी होतं.
काही काही एक घोरण्यावरती असे छोटे-छोटे हे पण आलेले आहेत ना, की एक छोटंसं ते मशीन टाइप असतं, की ते तुम्ही लावलं तर हां.
हां, त्याच्यावरती येतो मी. त्याला सीपॅप किंवा बायपॅप म्हणतात, जे कंटिन्युअस ऑक्सिजन ऑक्सिजनचं प्रेशर दिलं जातं.
ओके.
युरोप किंवा अमेरिकेमध्ये बरेचसे लोक ते सीपॅपचं मशीन किंवा बायपॅपचं मशीन हातात घेऊन फिरत असतात.
हं, हं.
कुठेही परदेशी गेले, गावाच्या बाहेर गेले तरी बाकीची बॅग, एक बॅग असेल कपड्याची तर दुसरी बॅग असते सीपॅप किंवा बायपॅप मशीनची, की जेणेकरून ते रात्री झोपतात त्यावेळेला तोंडावर तो ऑक्सिजनचा मास्क असा ठेवलेला असतो आणि त्यातून त्यांना कंटिन्युअस प्रेशर मिळत असतो.
हं. बरं. हं, हं, हं. नाही मग वापरणं कितपत योग्य आहे?
त्यामुळे मग ते घोरणं कमी होतं. ते वा ते वापरणं योग्य आहे, त्यातनं काही हे प्रॉब्लेम काही येत नाहीत आणि कधी कधी वापरावंच लागतं ते, दुसरा काही उपाय नाही.
हां. ओके.
त्याला आम्ही ॲक्च्युली गोल्ड स्टँडर्ड ट्रीटमेंट म्हणतो, twenty four carat gold standard treatment for obstructive sleep apnea असं म्हणतो.
ओके.
दुसरी गोष्ट घोरण्याचं म्हणजे आणखीन एक सांगायचं म्हणजे अल्कोहोलिक जे असतात, दारू जास्त पिणाऱ्या लोकांच्यामध्ये हे फार घोरणं डेंजरस असतं.
हं, हं, हं. हं.
कारण ज्यावेळेला जर त्यांनी अल्कोहोलचं प्रमाण जास्त असेल, खूप दारू प्याले असतील, आणखीन जर उताणे झोपले आणि जीभ जर ती आत पडली तर सडनली ते घाबरून असे उठतात बऱ्याच वेळेला, किंवा आपण म्हणतो झोपेत गेले.
हं. हां.
त्याचं कारण हे असं असू शकतं की बऱ्याच वेळेला हे कारण असू शकतं त्याचं की झोपेत ते कंप्लीट ब्लॉक होतं, ब्रेनचा ब्लड सप्लाय कमी होतो आणि त्यातून मग अटॅक येऊन जातात ते, झोपेत गेला म्हणतात किंवा असं जे काय असतं ते असं होऊ शकतं.
हं, हं, हं. ओके.
तर हे घोरण्यावरती ट्रीटमेंट अशी डायरेक्टली म्हटलं तर बऱ्याच ट्रीटमेंट्स आहेत, मी सांगितलं तुम्हाला, लाईफस्टाईल चेंज करणं, थोडे ऑपरेशन्स वगैरे करून किंवा सी पॅप बायपॅप यातून घोरणं कमी होऊ शकतं.
हं, हं. हं. सर आपण बघायला गेलं तर आपला जो मेंदू आहे, कान, नाक ह्या सगळ्याच गोष्टी एकमेकांशी खूप संबंधित आहेत, कनेक्टेड आहेत. तर मग कानाकडून काही रोग जे आहेत तर ते मेंदूला पण तेवढाच परिणाम किंवा घातक ठरू शकतात का?
मी ज्या वेळेला प्रॅक्टिस सुरू केली साधारण एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली, त्यावेळेला पेशंट आम्ही जे बघायचो ते कानाचे पेशंट बऱ्याच वेळा कानातून पाणी येतं आहे, डिस्चार्ज येतो आहे, पू येतो आहे म्हणून यायचे.
हं.
त्याला प्रचंड दुर्गंधी येत असायची आणि तिथून मग तिथं ॲब्सेस फॉर्मेशन वगैरे व्हायचं, म्हणजे पू साठायचा आणि तो पू साठवून तो ब्रेनमध्ये पसरू शकतो.
हं.
कारण कान आणि हे कानाच्या मागचं जे हाड असतं त्याला मॅस्टॉइड बोन म्हणतात, त्या मॅस्टॉइड बोनमधून तो जर पस वाढत गेला तर तिथनं ते ब्रेनमध्ये तो रोग पसरू शकतो, ज्याला ऑटोजेनिक ब्रेन ॲब्सेस म्हणतात.
हां. Okay.
Otogenic complications of brain, intracranial complications, otogenic intracranial complications म्हणजे कानापासून मेंदूकडे गेलेली इन्फेक्शन.
हं, हं.
मग ते जर झालं तर ते प्राण म्हणजे जीवा जीवाशी खेळ असतो, त्यातून मग मेनिंजायटिस वगैरे असे गंभीर आजार होऊ शकतात आणि मग पेशंट दगावू होऊ शकतो.
हं, हं.
एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीच्या काळात तेवढी चांगली अँटीबायोटिक्स पण नसायची, त्यामुळे ह्या पेशंट्सना ट्रीट करणं अवघड असायचं. तरी पण आम्ही ऑपरेशन करून जितका तो पस निघेल तो काढायचो, मॅस्टोडेक्टमीचं ऑपरेशन करायचो. पेशंट्सना दोन दोन तीन तीन महिने दवाखान्यात ठेवावं लागायचं, अँटीबायोटिक तेवढी नसायची, मग हळूहळू पेशंट रिकवर व्हायचे.
हं. ओके.
आता कसं झालेलं आहे की आता हे पेशंट्स फारसे मिळत नाही, कारण लोकांच्यात अवेअरनेस पण आलेला आहे, काळजी घेण्याची हे पण वाढलेली आहे प्रव प्रवृत्ती.
हं, हं.
त्यामुळे लवकर पेशंट डॉक्टरकडे येतात, त्यांना ट्रीट केलं जातं, अँटीबायोटिक दिले जातात. त्यामुळं कानापासून मेंदूकडं रोग व्हायचं प्रमाण हे निश्चितच खूपच कमी झालेलं आहे.
आहे. बरं, आणि कानातूनच असा कधी-कधी आवाज आल्यासारखं पण काही-काही जणांना जाणवतं, सतत आवाज येतो, तो कशामुळे?
कानातून जो आवाज येतो त्याला टिनिटस म्हणतात.
ओके.
टिनिटसला ट्रीटमेंट करणं हे अतिशय अवघड काम आहे, कारण तशी there is no direct treatment for tinnitus.
बरं. हं.
पेशंटला विश्वासात घेऊन त्याचं समाधान करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं की टिनिटसपासून तुला जीवाला धोका नाही, पुढं काही होणार नाही.
हां.
पण हे केव्हा सांगायचं की टिनिटसची इन्व्हेस्टिगेशन्स करून त्यात काही निघालं नाही तर.
ओके.
जर एकाच कानामध्ये टिनिटस येत असेल, आवाज येत असेल, तो टिनिटसचा आवाज जो असतो तो रातकिड्याचा आवाज किंवा टेलिफोनची रिंग वाजल्यासारखा आवाज असतो आणि युज्वली तो आवाज रात्री पेशंट झोपल्यानंतर वातावरणात पूर्ण शांतता असते त्यावेळेला आवाज येतो, कारण त्याचं लक्ष सगळं त्या आवाजाकडे गेलेलं असतं.
हं, हं. हं. हां.
ज्यावेळेला तो दिवसभर काम करत असतो, इतरांशी बोलत असतो, गप्पा मारत असतो, काम करत असतो, त्यावेळेला त्या आवाजाकडे दुर्लक्ष असतं त्याचं, कारण त्याकडे लक्षच जात नाही, कारण तो कामात बिझी असतो.
हं, हं, हं.
रात्री झोपल्यानंतर ज्यावेळेला शांतता असते त्यावेळेला तो आवाज तिकडे म्हणजे लक्ष जातं तिकडं. मग त्यावेळेला पेशंट्सना आम्ही सांगतो की बाजूला एखादा रेडिओ किंवा ट्रान्झिस्टर ठेवायचा, त्याचं गाणं ऐकायचं, म्हणजे माइंड डायव्हर्शन, अटेन्शन डायव्हर्ट करायचं आणि त्यापासून मग पेशंटचा तो आवाज कमी होतो.
हां, लक्ष थोडं विचलित. हां. ओके.
त्यासाठी काही गोळ्या पण निघालेल्या आहेत, कॅरोवॅरिन वगैरे अशा, त्या गोळ्या देऊनसुद्धा पेशंट्सना आम्ही सांगतो की ह्याच्याकडे दुर्लक्ष करा.
हं, हं.
पण बऱ्याच दिवसांनी सुद्धा टिनिटस जात नसेल, दोन्ही कानात येत असेल किंवा एकाही कानात येत असेल तर एम आर आय स्कॅन करणं आवश्यक असतं ब्रेनचा.
हं. ओके.
कारण एकाच कानात जर आवाज येत असेल आणि तो जात नसेल बरेच दिवस, तर कधीकधी तिथं आतमध्ये अकॉस्टिक न्यूरोमा नावाचं एक ट्यूमर असतं की की जे ब्रेनमध्ये ट्यूमर होऊ शकतं, गाठ येऊ शकते, जे अंतर्करणापासून मेंदूकडे जाणारी जागा असते तिथं होऊ शकते.
हं. ओके.
आणि हे काही लोकांच्यात एम आर आय स्कॅन केल्यानंतर निघतं आणि त्या पेशंट्सना टिनिटसचा त्रास होत असतो.